नमस्कार, आपण पाहत आहे Bhandafod News. एका दमात भ्रष्टाचारी कोमात. सोशल मीडिया, कर्जबाजारी, गुन्हेगारी, सट्टेबाजी, चोरी, मटका, जुगार, दारू, सावकारशाही, न्यायाच्या प्रतीक्षेत प्रशासन. Bhandafod News, एका दमात भ्रष्टाचारी कोमात.
सांगलीत पिस्तूल तस्करीचं रॅकेट उद्ध्वस्त. ऐन निवडणूक काळात मध्य प्रदेशातून पिस्तूल आणून त्यांची तस्करी करणाऱ्या हद्दपार गुन्हेगारासह तिघांच्या टोळीला स्थानिक गुन्हे अन्वेषणच्या पथकानं बेड्या ठोकल्या. तिघांकडून चार लाख एकवीस हजार पाचशे रुपये किमतींचे सहा पिस्तूल व तीन जिवंत काडतुसं जप्त करण्यात आले. अटक करण्यात आलेल्यांमध्ये हद्दपार गुन्हेगार किरण शंकर लोखंडे वय चोवीस, राहणार वाघमोडे नगर सांगली, अभिजित अरुण राणे वय बत्तीस, राहणार शारदानगर सांगली आणि तुषार नागेश माने वय तीस, राहणार हडको कॉलनी सांगली यांचा समावेश आहे. तर पाजी राहणार उमराटी, तालुका बलवाडी, मध्य प्रदेश हा पसार आहे. शहरात शस्त्रांची तस्करी करणाऱ्यांवर कारवाई करण्याचे आदेश पोलीस अधीक्षक संदीप घुगे, अप्पर पोलीस अधीक्षक कल्पना बारावकर यांनी स्थानिक गुन्हे अन्वेषणला दिले होते. त्यानुसार पोलीस निरीक्षक संजीव झाडे यांच्या नेतृत्वात सहाय्यक निरीक्षक जयदीप कळेकर यांचं पथक तपासावर होतं. या दरम्यान महापालिका निवडणुकीच्या काळात एका हद्दपार गुन्हेगाराकडून पिस्तुलाची तस्करी केली जाणार असल्याची माहिती सहाय्यक निरीक्षक जयदीप कळेकर यांच्या पथकातील संकेत कानडे, पवन सदामते, अभिजित माळकर आणि सूरज थोरात यांना मिळाली. त्यानुसार त्यांचं पथक तपास करत होतं. दरम्यान दिनांक तीन रोजी दुपारी चार वाजण्याच्या सुमारास हद्दपार गुन्हेगार किरण लोखंडे यांच्यासह अभिजित राणे आणि तुषार माने तिघे अकुजनगर ते वारणाली रस्त्यावर थांबले असून त्यांच्याकडे सहा पिस्तूल असल्याची माहिती मिळाली. त्यानुसार पथकानं तातडीने छापा टाकला. पोलिसांना पाहताच तिघांनी पलायन करण्याचा प्रयत्न केला, परंतु तिघांना पाठलाग करून पकडण्यात आले. अंगझडती घेतली असता त्यांच्याकडे सहा पिस्तूल आणि तीन जिवंत काडतुसं मिळून आले. याबाबत त्यांच्याकडे चौकशी केली असता त्यांनी मध्य प्रदेशमधील पाजी नामक व्यक्तीकडून तस्करी करण्यासाठी पिस्तूल आणण्याची कबुली दिली. त्यांच्याकडून चार लाख एकवीस हजार पाचशे रुपये किमतींचे सहा पिस्तूल जप्त करण्यात आले. पुढील तपास संजयनगर पोलीस करतात. या कारवाईमुळे सांगली जिल्ह्यातील पिस्तूल तस्करीचं मध्य प्रदेश कनेक्शन पुन्हा एकदा समोर आलंय.